विशेषण हे विशेषाच्या लिंग वचनाप्रमाणे बदलते, ज्याचे वर्णन केले जाते. तीन प्रकार: गुणविशेषण, संख्याविशेषण, सर्वनामिक विशेषण. गुणविशेषण: गोड, चतुर, कुरूप, सुंदर. संख्याविशेषणमध्ये पूर्णांक, अपूर्णांक विशेषण. सर्वनामिक विशेषणमध्ये माझे, हे, असते, कसले हे सर्वनामिक विशेषण झाले. संख्या विशेषणामध्ये आपण बघूया डीपमध्ये गणवाचक, क्रमवाचक, आवर्तीवाचक, प्रवक्तावाचक आणि अनिश्चित. गणवाचकमध्ये 1, 2, 3, 4, क्रमवाचकमध्ये पहिला, दुसरा, आवर्तीवाचकमध्ये चौपट, द्विगणित, प्रयुक्तवाचकमध्ये उदाहरणार्थ 4 4, अनिश्चितमध्ये उदाहरणार्थ काही, इतर. गणवाचकमध्ये नंतर पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक, साकल्यवाचक. पूर्णांकवाचकमध्ये 1, 2, अपूर्णांकवाचकमध्ये उदाहरणार्थ अर्धा, पाऊण, साकल्यवाचकमध्ये सर्वांच्या सर्व, पाचीच्या पाची. नामसाधित विशेषण: लोणावळा चक्की, लोणावळ्याची काय चक्की, सातारी पेढे, कापड दुकान. सार्वनामिक विशेषण: तो, मी, तो, ती, कोण. हा आमचा गणित क्लास आहे. कोणाचा आहे? आमचा. धातुसाधित विशेषण: क्रियापदातील मूळ शब्दाला धातू लागणे. बोलका पोपट, वाहती नदी, धातू. अव्ययसाधित विशेषण: वर, खाली, पुढे, मागे. उदाहरणार्थ खालचे घर, मागील तास. परिणामवाचक: काही थोडा वेळ, काही गहू. समासघटित विशेषण: नवरात्र महोत्सव, पंचमुखी हनुमान. स्थानावरून विशेषण: अधिविशेषण, विधिविशेषण. अधिविशेषण म्हणजे उदाहरणार्थ कडू कारले खावे. कडू नाम आणि क्रियापद. नंतर सुंदर मुलगी हुशार आहे. मुलगी नाम, सुंदर. विधिविशेषणामध्ये कारले कडू असते. कारले नाम आणि कडू. गुलाब छान दिसते. गुलाब इकडून छान. श्रीमंत माणसे दानशूर असतात. श्रीमंत हे विशेषण. श्रीमंतांनी मदत करावी. नाम. आज क्लासला पुष्कळ विद्यार्थी आलेत. क्रमवाचक, अधिसाधित, गणनावाचक यापैकी नाही. क्रियापद: मी लिहितो. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. मुख्यपद. धातू. प्रत्ययसहित शब्दाला धातू म्हणतात. प्रत्ययानुसार. उदाहरणार्थ बसला, बस, धातू. कृदंत धातू साधित. बसणारा क्रियादर्शन असेल तर. व्याख्या: धातूला प्रत्यय जोडून तयार होणारा शब्द जर पूर्ण क्रिया दाखवत नसेल तर त्याला कृदंत धातुसहित म्हणतात. उदाहरणार्थ बसणारा. क्रियापद: धातूला प्रत्यय जोडून तयार होणारा शब्द जर पूर्ण क्रिया दाखवत असेल तर त्याला क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ बसला. क्रियापदाचे प्रकार. स्थित्यंतरदर्शक क्रियापद म्हणजे स्थिती. मी शिक्षक आहे, मी विद्यार्थी आहे, स्थिती. मी तलाठी झालो, स्थित्यंतर. सकर्मक क्रियापद. क्रियापदाचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची गरज असल्यास त्यास सकर्मक क्रियापद म्हटले जाते. उदाहरणार्थ कुत्रा मांजर पकडतो. कुत्रा हे कर्म आहे, मांजर हे सॉरी, कुत्रा हे कर्ता आहे, मांजर हे कर्म आहे, पकडतो हे क्रियापद आहे. ट्रिक काय आहे? कर्त्याला ने प्रत्यय व ते वाक्य भूतकाळी करून पाहावे. जर झाले तर ते सकर्मक वाक्य असते. कुत्र्याने मांजर पकडले. ने हे काय? भूतकाळी. तो उठला, भूतकाळी होत नाही. उदाहरणार्थ आजोबा गोष्ट सांगतात. सकर्मक आहे, आजोबाने गोष्ट सांगितली. उदाहरण, राजाला मुकुट शोभतो. कर्ता काय आहे? मुकुट. कर्म राजाला, क्रियापद शोधतो, भूतकाळी. मुकुटाने राजा शोभला हे सकर्मक आहे. गवळी धार काढतो आणि गवळीने धार काढली, अकर्मक. व्याख्या काय आहे? जर क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता नसेल तर त्याला अकर्मक क्रियापद म्हणतात. जर क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता नसेल तर त्याला अकर्मक क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ श्रावणीला थंडी वाजते. ट्रिक काय? कर्त्याला ने प्रत्यय जोडून वाक्य भूतकाळी करून पाहावे, न झाल्यास अकर्मक असते. मला क्लास आवडतो, भूतकाळी नाही. द्विकर्मक क्रियापद. एखाद्या वाक्यात कर्त्यावर एकाच वेळी दोन घटकावर क्रिया घडते. उदाहरणार्थ शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मराठी शिकवले. शिक्षकांनी कर्ता, विद्यार्थ्यांना अप्रत्यक्ष कर्म, मराठी प्रत्यक्ष कर्म, शिकवले क्रियापद. अप्रत्यक्षमध्ये ज्याला सला नाते प्रत्यय असते. प्रत्यक्ष कर्म म्हणजे काय? ज्याला प्रत्यय लागत नाही. प्रत्यक्ष कर्म, कर्माला प्रत्यय नसतो. अप्रत्यक्ष त्यामध्ये प्रत्यय असतात, सला नाते. उदाहरणार्थ काकांनी मुलांना गोष्ट सांगितली. काकांनी काय? कर्ता, मुलांना अप्रत्यक्ष, गोष्ट प्रत्यक्ष, सांगितली हे क्रियापद आहे. पुढे उभयविध क्रियापद. उभयविध क्रियापद म्हणजे व्याख्या सकर्मक आणि अकर्मक दोन्ही पद्धतीने असते. उदाहरणार्थ, त्याचे बोट कापले हे अकर्मक आहे आणि सकर्मक आहे त्याने बोट कापले, म्हणजे प्रत्यय लागला नेचा. त्याने गाडी चालवली हे सकर्मक आहे आणि त्याची गाडी चालवली, त्याने म्हणजे काय लागलं तिथं? सकर्मक म्हणजे प्रत्यय लागला म्हणजे सकर्मक. मग आता संयुक्त क्रियापद व्याख्या मुख्य क्रियावाचक शब्दाला वाक्य पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या क्रियापदाचे सहाय्य घ्यावे लागते. हा पेरू खाऊन टाक, खाणे, खाण्याची क्रिया. ती जात आहे, जाणे. विद्यार्थी हसू लागले, हसणे. मग नंतर सिद्धार्थ क्रियापद, सिद्ध क्रियापद सॉरी. सो तो, कर करतो. क्रियापदातील मूळ धातूला सिद्ध धातू म्हणतात. जर त्याला प्रत्यय जोडल्यास सिद्ध क्रियापद म्हणतात. साधित क्रियापद. ज्यावेळेस विशेषण, क्रियापद व अव्यय यापासून तयार होणाऱ्या धातूला साधित धातू म्हणतात. साधित धातुरूप जी क्रियापदे वचनात त्यांना साधित क्रियापदे म्हणतात. पाणी पाणावले नामापासून, डोके डोकावले, लाग लाग लात लाथवले. उदाहरणार्थ, त्याने वर्गात डोकावले. उंच उंचावला, स्थिर स्थिरावला विशेषणापासून. पुढे पुढारले, मागे मागसले अव्ययापासून. बस बसविले, आण आणवले धातूपासून. प्रयोजक क्रियापद. जेव्हा एखादी क्रिया बाह्य घटक प्रेरित करत असेल त्याला प्रयोजक क्रियापद म्हणतात. आई मुलाला बसवते, सीता कुत्र्याला बसवते, पळवते, पळवण्याची क्रिया. ताई बाळाला खेळवते. नंतर आता बघू शक्य क्रियापद. जेव्हा एखादी क्रिया कर्त्याला करणे शक्य होते असे त्यावेळेस क्रियापदातून व्यक्त होते त्याला शक्य क्रियापद म्हणतात. सीताला आता खावावते, खावावते ही शक्यता आहे. आता कुत्र्याला पळवते, मला चालवते, चालवसे वाटणे. ज्योतिबाला आता बसवते, बसण्याचे होते. गौण क्रियापद. अनियमित क्रिया. जेव्हा क्रियापदामधील धातू निश्चितपणे सांगता येत नाही. नये, नको, न लगे, पाहिजे, नव्हे, नाही. मला पेन पाहिजे, जे. विद्यार्थी क्लासला नाहीत. भाव करतो क्रियापद. क्रियापदाचा भावच कर्ता दर्शवत असेल तर. उदाहरणार्थ, उगवणे, मावळणे, गडगडणे, धडधडणे. उदाहरणार्थ, क्लासला जाताना मध्येच उजाडले. माघारी जाताना जवळच दिवस मावळला. साप पाहून मला धडधडले. करणरूप क्रियापद. जर क्रियापदामधून होकार दर्शवला गेला तर त्याला करणरूप क्रियापद म्हणतात. दररोज नियमित व्यायाम करावा. नेहमी खरे बोलावे. टाइमपास करू नये. अकरणरूप क्रियापद नकार दर्शवला गेला. कधीही खोटे बोलू नये. उगाचच वेळ वाया घालवू नये. Okay, next.